नमस्कार मित्रांनो, सध्याची स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका म्हणजेच आई कुठे काय करते. तर आई कुठे काय करते ही मालिका काही दिवसातच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. मालिकेच्या शेवटी काय घडणार याची उत्सुकता सर्वांनाच आहे. तर आता येणाऱ्या समोर आलेल्या माहितीनुसार या मालिकेचा शेवट अतिशय भयानक होणार आहे. तर मित्रांनो, या मालिकेचा अंतिम भाग सध्या टेलिव्हिजनवर सुरू होणार आहे. त्यातील लेटेस्ट एपिसोडमध्ये अरुंधतीचा मृत्यू झाल्याचं समजत आहे. अरुंधतीच्या मृत्यूच्या बातमीने अनिरुद्धला सुद्धा शॉक बसला आहे. मालिकेत अरुंधतीचा मृत्यू नेमका कसा झाला आणि अंतिम भागात नेमकं काय घडणार ते पाहूया. मित्रांनो, आई कुठे काय करते मालिकेच्या अंतिम भागातील प्रोमो समोर आला आहे. त्यामध्ये अरुंधतीचा अपघात होत आणि हिचा जागीच मृत्यू होतो असं दाखवण्यात आलं आहे. मालिकेच्या येणाऱ्या भागात अनिरुद्धने कर्ज घेतलेले गुंड अरुंधतीला त्रास देतात, तर संजना त्यांच्याशी हात मिळवणी करून अरुंधतीला धमकवायला सांगते. त्यानंतर ते गुंड त्यांच्यावर हल्ला करतात, पण अरुंधती त्यांच्याशी पळ काढते. तेव्हा रस्त्यावरून पळत असताना अरुंधतीला एका कारची जबरदस्त धडक बसते आणि तिचा अपघात होतो. त्यामध्ये अभिनेत्रीचा मृत्यू होत असल्याचं दिसत आहे. त्यानंतर अभिषेक हा अनिरुद्धला फोन करून सांगतो की आपली आई गेली. तर मित्रांनो, या मालिकेचा शेवट खूपच भयानक होताना दिसत आहे. मालिकेत खरंच आता अरुंधतीचा मृत्यू होणार का ते पाहूया. तर मित्रांनो, आई कुठे काय करते ही मालिका पाहताय का आणि तुम्हाला आवडते का ते आम्हाला लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.